मराठी शब्दगंध सादर करीत आहे सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली एक मराठी कथा. कथेचं शीर्षक आहे सोन्याचा मणी. चला तर ऐकूया कथा सोन्याचा मणी. आता मरण तरी चांगलं यावं एवढीच एक इच्छा बनाच्या सरत्या आयुष्यात उरली होती. पण तिच्याही आयुष्यात काही निराळच घडलं. कसं? माणूस आयुष्याच्या अंतिम क्षणापर्यंत सुखासाठी धडपड करीत असतो आणि जेव्हा त्याला सुख प्राप्त होत नाही तेव्हा तो आता कमीत कमी मरण तरी सुखाचं येऊ दे अशी इच्छा करीत मृत्यूची वाट पाहत बसतो. बना महारीनही अशी चांगल्या मरणाची वाट पाहत होती. तिला मृत्यूची चाहूल लागली होती. आपले मरण कुठंतरी जवळ आले आहे असा तिचा अंदाज होता. परंतु ते मरण कसले आहे याची तिला निश्चित कल्पना नव्हती. म्हणून ती मनातल्या मनात म्हणत होती, देवा मला मरण तरी चांगलं दे. बनाचा भरपूर उंच देह आता वाकला होता. शुभ्र झालेले केस चमकत होते. मानेत कंप शिरून ती सारखी झोके घेत होती. तिचा चेहरा सुरकुत्यांनी झाकाळून टाकला होता. जन्मभर केलेल्या कष्टाच्या जणू त्या खुणाच होत्या. तिचे डोळे पाणी आटून भुरभुरीत झाले होते. थोडक्यात म्हणजे तिचे शरीर तिला तापदायी झाले होते. परंतु तिच्या हृदयात एकच आशा धगधगत होती आणि ती म्हणजे आता शेवटी मरण तरी चांगले यावे. तिचे सर्व विचार एका मृत्यूभोवती गिरक्या घेत होते. आपले होते कसे, झाले कसे आणि आता पुढे कसे होणार या विचारांच्या अडकित्यात तिचा आत्मा सापडला होता. आपण जन्मभर दुःख भोगले, आता मरतेवेळी आणि मरणानंतर तरी एका भयंकर अग्नीत ती जन्मभर जळाली होती. एखाद्या कसपटाप्रमाणे जीवनाच्या भेसूर लाटांनी तिला दूर सातारा जिल्ह्यातील एका महारवाड्यातून मुंबईच्या शहरी महारवाड्यापर्यंत होलपटीत आणले होते. तिचा जीर्ण देह आता स्थिर झाला होता.
कॉस्मोपॉलिटन सत्ताधाऱ्यांनी या मुंबईची निरनिराळ्या वर्गात नि जातीत विभागणी करून दिली असल्यामुळे अस्पृश्यांची वस्ती वेगळीच होती. मलबार हिलवर श्रीमंतांनी निर्भय नांदावे आणि परळात कष्ट करणाऱ्यांनी. चाळी मुंबईच्या गोवंदरीला होत्या. साऱ्या मुंबईच्या स्वच्छतेसाठी जीवाचे रान करणाऱ्यांची ती वस्ती घाणीत फतकल घालून बसली होती. सर्वत्र माशा घोंगत होत्या. बनाच्या धक्क्यानं चाळीचे पत्रे थरथरत होते. कोंबड्या मातीत आंघोळ करीत होत्या आणि कुत्रं त्यांच्याकडे रागाने पाहत बसलं होतं. बनाबाई एका कुडाला टेकून बसली होती. तिने आपल्या डुलत्या हनुवटीला आपल्या गुडघ्याचा आधार दिला होता आणि गंभीर चेहरा करून समोरच्या भुईवर नजर पसरून पाहत होती. आयुष्यात येऊन गेलेले सर्व प्रसंग ती ओढून आणून निहाळीत होती. आपलं कसं होतं आणि झालं कसं या विचारानं तिच्या हृदयातील जुन्या जखमा ठणकत होत्या. ती समोरच्या भुईवर नजर स्थिर करून ऐन्यात पाहिल्याप्रमाणे पाहत होती. तिच्या नेत्रात सागर स्थिरावला होता आणि त्यात ती आपल्या गतजीवनाचे प्रतिबिंब पाहत होती. बनाने दोन मुलगे आणि एक मुलगी अशा तीन अपत्यांना जन्म दिला होता. पुढे लवकरच काळाने तिच्या कपाळाचे कुंकू पुसले, परंतु ती डगमगली नाही. तिने त्याही वेळी स्वतःला धीर दिला. त्या तीन लेकरांकडे पाहत तिनं ते दुःखही गिळून टाकलं आणि अन्नाचा कणकण चिमणीप्रमाणे आणून त्या तीन पोरांना माणूस बनवलं. दोन मुलांची लग्न झाली. त्यांच्या कपाळी बाशिंग बांधून बनाचा आत्मा शांत झाला. दोन सुना घरात आल्या. पुन्हा घर आनंदानं भरलं. मुलीचे बरे झाले. ती सासरी गेली. मग बनाबाईनं सुस्कारा टाकला. दोन कर्त्या मुलांनी संसार करून दाखवला. बनाबाईचा संसार गावाच्या डोळ्यात भरला. लोक म्हणू लागले, नशीबवान बना. परंतु सूर्य उगवून पुन्हा मावळावा तशी गत झाली आणि बनाच्या संसाराला मावळती लागली. एका साथीच्या रोगात बनाची दोन्ही मुलं दगावली आणि तिच्या संसाराची वेल मध्येच करपली. सुना माहेरी गेल्या आणि बनाबाई दुःखाच्या डोहात बुडाली.
एकटी बना भूतासारखी त्या घरात वावरू लागली. धडपडीची सवय झाल्यामुळे उगीच धडपडू लागली. दलदलीत रुतल्यासारखी रुतून बसली. आणि मग एकटा जीव आडणीच्या आडकित्यात सापडावा तशी सापडली. आज काय पाटलाचे टपाल, उद्या काय मामलेदाराचे बिगार पोचव, इकडे शेट्याची आई मेली खबर सांगायचा तर गुरुवाना आटोपले, शनी ओढ्याला न्या, मध्येच गावाचा भंडारा आला लाकडे फोड. बनाबाई हैराण झाली, दमली. एकदा चावडीत बसणं झालं म्हणून ती चावडीत बसली होती. भिवा रामोशी जवळ बसला होता. तो म्हणाला, बना अजय तू का राबतेस? जीव राहीना म्हणून. बना डोळे पुशीत म्हणाली. आणि हे पोट हाय नव. तिचा गळा दाटला, जीभ कोरडी पडली आणि डोळ्यात आसवांनी गर्दी केली. रामोशाला कळ आली. त्यानं बोलणं बंद केलं. इतक्यात कृष्णा चव्हाण जोड्याचा आवाज काढीत आला आणि म्हणाला, बना माझ्या म्हाताऱ्यानं आटोपलं तवा काळगावच्या पाहुण्याला खबर दे, म्हणाव शनिवारी तेरावी हाय. अव पण आठ दिस माझ्याकडं हरे बसणं हाय, त्याचं काय करू? बना केविलवाणा चेहरा करून म्हणाली. म्हणजे माता माझ्या म्हाताऱ्यानं चूक केली होय? चव्हाण मुंडी तिरपी करून गुरकत म्हणाला. त्यानं तुझं बसणं संपवल्यावरच मरायचं होतं असं तुला म्हणायचं आहे का? नाही व, तसं नाही. बना हात जोडून म्हणाली. नऊ मैल जायचं दोन दिवस लागतील आणि इकडं रोज अंमलदार येतात. ते मला नग सांगू. चव्हाण म्हणाला. माझा पाहुणा तेरावीला आलाच पाहिजे. असं म्हणून चव्हाण चालू लागला आणि खोत येऊन भिडला. तो म्हणाला, बना परवा एकादस भंडारा आला, लाकडं फुटली पाहिजेत. बाई माणूस मी, एकट्या पायाची. बना म्हणाली, कसं करू? बाप आपला मन काय कायदा आपला हाय का काय बना? खोतानं न्याय मागून पाय काढला आणि पाटील म्हणाला, उद्या मामलेदार येणार हाय. बना म्हणाली, चव्हाणाची खबर सांगायची हाय.
माझं डोसकं उठवू नग, गप्प बस. बनाला रडू आलं. तिचे ऊर पेटले. तिनं स्वतःच तोंडावर हाणून घेतलं. ती हुंदके देत म्हणाली, नगा नगा, मला टाकून बोलू नका. म्या या पंढरीत फुलं हाक हाकलले ती, मग आता गौऱ्या हाकू नगी. पाटील गुरकला. चव्हाणाचा बा मेला, पण उद्या माझा बा इथं येऊन माझी खबर करील, त्याचं काय? बना त्या दिवसापासून दबकली. तिच्या हातापायातली शक्ती पांगुळली. तिची कंबर बसली. जखमेवर अपमानाच्या डागण्या बसून तिच्या काळजाची राख झाली. पाणी पावसानं तिचे घर जमीनदोस्त करून तिचा निवारा नाहीसा केला आणि बनाला त्या गावाची किळस आली. तिला प्रत्येक माणूस परका भासू लागला. एके दिवशी त्या पडक्या घराची माती कपाळाला लावून बनानं ते गाव सोडले. तिनं पाठ फिरवली. तिची ती दारुण माघार सुरू झाली. ती माघार घेत घेत आज आपल्या मुलीच्या घरी मुंबईत येऊन शेवटच्या क्षणाची, आपल्या मृत्यूची वाट पाहत बसली होती. आता फक्त मरण चांगले यावे एवढीच एक आशा तिच्या हृदयात उरली होती. बनानं डोळे पुसले आणि पदराचा शेवट चाचपून पाहिला. त्या गाठीत तिने एक सोन्याचा मणी बांधून ठेवला होता. मेल्यानंतर मृताच्या तोंडात सोने घालतात, तेव्हा आपण मेल्यानंतर आपल्या तोंडात सोने कोण घालणार? म्हणून बनानं तो मणी आज दहा वर्ष जपून ठेवला होता. तो सोन्याचा एक मणी तिच्या जीवनाचा ठेवा होता. ती तिची अंतिम इच्छा होती. तिने ती गाठ पुन्हा नीट काळजीपूर्वक ठेवली आणि डोळे पुसले. आणि बाबासाहेबांच्या महानिर्वाणाची भयंकर खबर त्या वस्तीवर विजेप्रमाणे कोसळली. एका क्षणात त्या वस्तीत हाहाकार झाला. सहस्त्र कंठातून हंबरडा बाहेर पडला. दलितांचा नेता उद्धारकर्ता त्यांना सोडून गेला होता. त्या महादुःखाची काळी छाया प्रत्येक घरात पसरली होती. प्रत्येकाचे कंठ गहिवरत होते, नेत्र आसू ढाळीत होते. पुन्हा एकदा आपला संसार उद्ध्वस्त झाला असं बनाला वाटले. तिने ऊर बडवून घेतले. बना रडत होती, लहान मुले रडत होती, तरुण रडत होते, सर्वजण रडत होते.
सर्व काही रडत होते, कारण नाशिकच्या रामाचा रथ आडवा अशी गर्जना आता घुमणार नव्हती. अस्पृश्य म्हणून जन्माला आलो असलो तरी अस्पृश्य म्हणून मरणार नाही अशी घोर प्रतिज्ञा करणारा आवेश दिसणार नव्हता. आणि भर उन्हात महाड तळ्यावर सत्याग्रह करण्यासाठी आघाडीवर पडणारी धीर गंभीर पावलं पुन्हा उमटणार नव्हती. अस्पृश्यता नष्ट व्हायची असेल तर ती अस्पृश्यांच्याच प्रयत्नांनीच होईल अशी शिकवण देऊन कोटी हृदयात आशेची नवी ज्योत पेटवणारा महान दीपच विझला होता. मुंग्यांना साखर घालणारे आणि माणसांना पाण्यावाचून मारणारे लोक दांभिक आहेत, त्यांचा संग करू नका असं जी वाणी वदली त्याच वाणीने समाजवादी संयुक्त महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी सर्व दलितांनी समितीशी ऐक्य करावे असा अंतिम संदेश दिला. अस्पृश्यांनी तो दुःखाचा सागर घोटून घेतला आणि महाराष्ट्र मिळवून आपल्या उद्धारकर्त्याची मनीषा सफल करण्याचा त्यांनी चंग बांधला. बना एका जागी बसून पाहत होती, ऐकत होती. आता तिला एक नवीन ओढ लागली होती. बाबासाहेबांच्या निर्वाणानं ती स्वतःचे मरण विसरली. आता येत्या निवडणुकीत जय कोणाचा हे पाहण्यासाठी ती आतुर झाली. आपल्या मरणानं थोडं थांबावं असं तिला वाटू लागलं. सर्व दलित सर्वस्वपणाला लावून कार्यक्षम झाले होते. लहान पोरांनी रस्ते उठून उभे केले होते. चाळी डोक्यावर घेतल्या होत्या. ती गरजत होती, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. तो रविवार होता. सर्व कामगार रजेवर होते. त्यामुळे त्या चाळींना एक प्रकारचा तजेला आला होता. उत्साह खेळत होता. मुलं ओरडत फिरत होती. एक म्हातारा सैल झालेल्या खाटेच्या झोळीत पडून त्या मुलांकडे पाहत होता. त्याला राग आला होता. बनाबाई त्या पोरांची दंगल ऐकून हसत होती. इतक्यात दोन इसम येऊन उभे राहिले. त्यांना निहाळून पाहत ती म्हणाली, कोण? निवडणूक फंडासाठी आलोय. घरात कोण नाही. बना दिलगीर झाली. ठीक, पुन्हा येऊ. नगा नगा, बना म्हणाली. तिनं ती गाठ सोडली आणि तो सोन्याचा मणी पुढे करीत ती पुन्हा म्हणाली, हे घ्या ह्यो. काय आहे यात? तो सोन्याचा मणी आहे.
बनाचा चेहरा एकदम उजळला. आपण हा सोन्याचा मणी देत नसून सोन्याचा डोंगर देत आहोत असं तिला वाटलं. लगेच तिच्या त्या डोळ्यात एक आवेश भरला की आपण प्रचलित सत्तेच्या खाली सुरुंग लावण्यासाठी हा एक महाभयंकर सुरुंगच देत आहोत. मुंबई ही श्रद्धाळू माणसांची आहे.